Dharashiv म्हणजेच पूर्वीचं उस्मानाबाद. इतर रस्त्यावरून बुलेट निघाली की लोक मागे हसायचे, कारण त्या बुलेटच्या मागे असायचे एक नाव, डॉक्टर पद्मसिंह पाटील. या नावाभोवती दहशतच होती आणि सन्मानही. त्यांच्या गाडीला कोणी आडवे यायचे नाही ही नुसती बोलायची वाक्य नव्हती, ती धाराशिवच्या लोकांनी अनुभवलेली भीती होती. डॉक्टरांचं नाव ऐकलं तरी लोक चळाचळा कापायचे. कारखाने, दूध संस्था, सहकारी बँका, प्रत्येक ठिकाणी डॉक्टरांचा दबदबा होता. राजकारणात पद्मसिंह पाटील हे फक्त जिल्हास्तरीय नेते नव्हते, ते राज्याच्या सत्ता केंद्रात मानाच्या पानावर बसलेलं व्यक्तिमत्व होते. शरद पवारांशी त्यांचा खास स्नेह असल्याने ते माजी ऊर्जामंत्री आणि गृहमंत्री या पदापर्यंत पोहोचले होते. 1990 नागपूर अधिवेशन सुरू होतं. छगन भुजबळ यांनी नुकतीच शिवसेना सोडली होती आणि संतप्त शिवसैनिक त्यांचा शोध घेत होते. भुजबळांच्या संरक्षणाची जबाबदारी डॉक्टर पद्मसिंह पाटलांवर होती. भुजबळ अनेक दिवस पद्मसिंह पाटलांच्या घरीच आश्रयाला राहिले होते म्हणतात. शिवसैनिक तिथं पोचले तेव्हा भुजबळ बाकड्यावर शाल पांघरून झोपल्यामुळे ते वाचले. अशा कहाण्यांनीच डॉक्टर या नावाभोवती एक राजकीय करिश्मा तयार झाला. पण मग प्रश्न निर्माण झाला की इतकं सामर्थ्य असलेला हा नेता आपल्या चुलत भावाचा म्हणजेच काँग्रेसचे पवनराजे निंबाळकर यांचा खून का करेल? की हा एक फक्त राजकीय आरोप आहे? 29 वर्ष उलटूनही निकाल का लागलेला नाहीये? याचं उत्तर शोधायचं असेल तर कथा मागे न्यावी लागेल. आपल्याला इतिहासाची पानं काढावी लागतील. नमस्कार मित्रांनो, आणि तुम्ही पाहताय भन्नाट Marathi. खरं तर जिल्ह्याच्या राजकारणात रमणारं व्यक्तिमत्व नव्हतं, त्यामुळे त्यांचं मुंबईत दीर्घकाळ वास्तव्य असायचं. अशावेळी आपल्या माघारी जिल्ह्यावर लक्ष कोण ठेवणार? त्यासाठी डॉक्टर आणि आपले चुलत बंधू पवनराजे निंबाळकर यांना सर्वाधिकार दिले होते. डॉक्टरांच्या माघारी पवनराजांनी सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर घेत ती पूर्णत्वाला नेण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. लोकांच्या सुखदुःखात पवनराजे सहभागी झाले, म्हणजेच पद्मसिंह सहभागी झाले, अशी दोघांची राजकारणातील एकरूपता होती. पण दोघांच्या या बंधुप्रेमाला कोणाची तरी नजर लागली आणि त्या दोघात वादळ यायला सुरुवात झाली. वर्तमानपत्रातील काही बातम्या त्यासाठी कारणीभूत ठरू लागल्या. तेरणा साखर कारखान्यातील साखर निर्यात घोटाळा, होम ट्रेड घोटाळा, कारगिल निधी संकलन घोटाळा अशा एक ना अनेक आरोपांनी पद्मसिंह पाटलांची राजकीय कारकीर्द धोक्यात आली होती. 2-3 मध्ये अण्णा हजारे भ्रष्टाचाराच्या विरोधात उभे राहिले. अण्णा हजारेंनी या प्रकरणात पद्मसिंह यांच्यावर अनेक आरोप केले. हजारेंना याबाबत कोण माहिती देतंय याचा मागोवा पद्मसिंह यांनी घेण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्यांना स्वतः पवनराजे या सगळ्यांच्या मागे असल्याची कुणकुण पद्मसिंह पाटलांना लागली. त्यातून दोघांमध्ये उघड उघड भडका उडाला. दोघेही एकमेकांपासून वेगळे झाले.
24च्या विधानसभा निवडणुकीत पद्मसिंह पाटलांनी विरोधात पवनराजांनी हा भाग टाकला. ऐन मतदानाच्या सकाळीच कोणीतरी Dharashiv च्या घराघरात जनता प्रवास हे वृत्तपत्र पोहोच केलं. त्या वृत्तपत्रात पहिल्याच पानावर ठळक अक्षरात बातमी होती, पवनराजे निंबाळकर यांचा पद्मसिंह पाटलांना पाठिंबा. मग सगळ्यात शेवटी प्रश्नचिन्ह असलं तरी ते प्रत्येकाला समजेल असं नाही. सगळीकडे अफवा पसरली, गोंधळ उडाला, संभ्रमाचे पीक आलं. पवनराजांचे कार्यकर्ते ओरडून सांगत होते, हे खोटं आहे. पण म्हणतात ना, खरं चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेलं असतं. अगदी याही प्रकरणात तेच झालं. निकाल लागला तेव्हा पद्मसिंह पाटील निवडून आले, पण त्यांचं मताधिक्य प्रचंड घटलेले होतं. त्यांच्या लौकिकाला साजेसा हा विजय नव्हता. हा विजय त्यांच्या मनात खोलवर रुतून बसला. पवनराजा आपल्या राजकीय कारकिर्दीला धोका आहेत हे पद्मसिंह पाटलांनी ओळखलं. अखेर ती तारीख उजाडली. 3 जून 26 रोजी दुपारी 12:30 वाजता पवनराजे निंबाळकर मुंबईहून पुण्याकडे निघाले होते. कळंबोली येथे एका व्यक्तीची भेट घेऊन बार्शीतील जमिनीच्या व्यवहारावर चर्चा करण्यासाठी त्यांचा हा प्रवास होता. ते पांढऱ्या स्कोडा गाडीतून शिळफाटा चौकात आले. तेवढ्यात एक कार त्यांच्या गाडीला ओव्हरटेक करते. पवनराजे खिडकीखाली करून बोलण्यासाठी येतात आणि क्षणातच अंधाधुंद गोळ्यांचा त्यांच्यावर वर्षाव होतो. त्यात त्यांच्या डोळ्याखाली खोल जखम झाली आणि काही क्षणातच त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा चालक समत काजी जखमी होतो. नंतर त्याचाही मृत्यू होतो. मारेकरी घटनास्थळावरून पसार होतात. काही अंतरावर इंडिगा गाडी आणि शस्त्र टाकून पनवेलच्या भिलवडी गावात अदृश्य होतात. प्रकरणाचा तपास कळंबोली पोलीस सुरू करतात, पण पुढे या प्रकरणात पोलिसांना काहीच मिळत नाही. साधा संशयही पोलिसांना शोधता येत नाही. त्यामुळे निंबाळकर कुटुंबीय पोलिसांच्या तपासावर असमाधानी होते. ते मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करतात. तपास सीबीआयकडे देण्याची मागणी होते. ऑक्टोबर 2014-15मध्ये हा तपास सीबीआयकडे सुपूर्द होतो, पण सीबीआयला देखील या प्रकरणात काहीच धागेदोरे मिळत नाहीत. पण 24 फेब्रुवारी 2009 या दिवशी न्यायाचा दिवस उजाडतो. मुंबई क्राईम ब्रांचमध्ये एक खबरी येतो आणि पोलिसांना सांगतो की एक माणूस सांगतोय की त्याने खूप मोठं काम केलंय. पोलीस तातडीने त्या व्यक्तीच्या शोधात निघतात. तो व्यक्ती असतो पारस मुनियल जैन, डोंबिवलीतील सोन्याचा व्यापारी. व्यवसायात झालेल्या नुकसानीनंतर तो गुन्हेगारीकडे वळलेला असतो. पोलिसांनी जैन आणि त्याचा साथीदार दिनेश तिवारी यांना अटक केली. पोलीस त्याला विचारपूस करतात तेव्हा हा जैन चोरीच्या गुन्ह्यात बोलत होता, पण खबरी सांगत राहिला, मोठं काम पाय आहे हे त्याला विचारा. अखेर चौकशीत पारसनाथ जैन यांनी आपल्या कबुलीत पवनराजे हत्येचा उलगडा केला. पोलीसही चक्रावले. क्राईम ब्रांचचे पोलीस आयुक्त राकेश मारिया यांनी पत्रकार परिषद घेत पवनराजे हत्या प्रकरणातील आरोपीचा शोध लागल्याचं जाहीर केलं. पोलिसांनी सांगितल्यानुसार पवनराजांना कळंबोलीत भेटीसाठी फोन करणारा पारस विमल जैन हाच होता. सीबीआयकडे असल्याने सीबीआयने तपास सुरू केला. त्यांच्या तपासात असं दिसलं की जानेवारी 2005मध्ये जैन हा मोहन शुक्ला नावाच्या व्यक्तीला भेटला होता.
शुक्लाने सांगितलं, पवनराजे हे पद्मसिंह पाटलांच्या राजकीय अस्तित्वाला धोका आहेत. त्यानं जैन लातूरच्या सतीश मंडळीकडे निघालो. मंडळीं जैनला लातूरच्याच मंत्र्याकडे जेवायला घेऊन थेट पद्मसिंह पाटलांच्या घरी गेले आणि सुपारीचं काम दिलं गेलं असं आरोपपत्रात नमूद केलं गेलंय. त्यात असंही म्हटलंय की मंडळींनी जैनला पवनराजेंचं घर, कामाचं ठिकाण हे सुद्धा दाखवलं होतं. त्यानंतर जैन त्यांच्यावर पाळत ठेवतो, पण काही कारणांमुळे लातूरात हे काम होत नाही. मी 2006मध्ये सहभाग घेतला. लातूर, उस्मानाबाद परिसरात पवनराजे यांचा शोध घेत होते, पण ते सापडले नाहीत. नंतर हेच काम 3 जून 2006 रोजी कळंबोली परिसरात केलं जातं. पवनराजेंचे काम संपल्यावर अण्णा हजारे याला देखील संपवायचं. त्यासाठी 30 लाख रुपये ठरल्याचं मंडळीं जैनला सांगतो. त्यावर जैन चकित होतो, पण पुढे तो म्हणतो की इतक्या त्यागी माणसाला मी कसा मारू? याच कारणाने त्यांनी अण्णा हजारे यांना मारण्यास नकार दिला आणि नंतर तो कोर्टात माफीचा साक्षीदार झाला. पवनराजांच्या प्रकरणात पारस जैनसोबत छोटे उर्फ ज्ञानेश्वर पांडे, दिनेश तिवारी आणि पिंटू सिंग हे देखील गुन्ह्यात सहभागी असल्याचं उघड झालं. या सगळ्या प्रकरणात पद्मसिंह पाटलांवर आरोप झाल्यानंतर त्यांना 2009मध्ये अटक झाली. तेव्हा ते Dharashiv चे लोकसभा प्रतिनिधी होते.
पुढे त्यांना कोर्टातून जामीन देखील मिळाला. 2011 पासून मुंबई सेशन्स कोर्टात या खून प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. या खटल्यात सुमारे 40 साक्षीदार तपासण्यात आले. त्यापैकी पारस जैन याला माफीचा साक्षीदार करण्यात आलं. या प्रकरणात पद्मसिंह पाटील, सतीश दुधाडे, मोहन शुक्ला, पारस जैन, छोटे पांडे, दिनेश तिवारी, इंडोनेशियन कैलाश यादव आणि शशिकांत कुलकर्णी यांच्यावर खटला सुरू आहे. 164 अंतर्गत दिलेल्या जबाबात जैन यांनी नमूद केलं की पद्मसिंह पाटलांनी पवनराजेंच्या खुनासाठी 30 लाख रुपये दिले होते आणि हजारे यांच्या हत्येसाठी ही ऑफर दिली होती. यानंतर अण्णा हजारे यांनी स्वतः तक्रार दाखल केली आणि माझ्या खुनाचं कारस्थान रचलं गेलं असा आरोप केला. यामुळे पद्मसिंह पाटील, नवाब मलिक, विजयकुमार गावित, सुरेश जैन यांच्यावर गैरव्यवहाराचे आरोप केले गेले. सरकारने चौकशीसाठी न्यायमूर्ती PB Sawant हा आयोग नेमला, ज्यात हे सर्व दोषी ठरले आणि त्यांना मंत्रिपद सोडावी लागली. पण 2014मध्ये पद्मसिंह पाटील लोकसभेत निवडून गेले. पवनराजे यांच्या हत्येनंतर Dharashiv च्या राजकारणात सर्व काही बदललं. तेरणा साखर कारखाना बंद पडला, पद्मसिंह यांचा प्रभाव संपला. पवनराजेंचे पुत्र Omraje Nimbalkar पुढे आले. 2014मध्ये ते ठाकरेंच्या पक्षाकडून Dharashiv लोकसभेला उभे राहिले आणि निवडूनही आले. तुम्ही जर 2014मध्ये त्यांनी निवडून येण्याची किमया साधली. एका मुलाखतीत Omraje Nimbalkar म्हणाले की पद्मसिंह पाटलांनी केलेली गोष्ट ह्या जन्मात विसरता येणार नाही. मला राजकारणात यायचं नव्हतं, पण माझ्या वडिलांची हत्या करून मला राजकारणात आणलं गेलं. पवनराजेंचं राजकारण संपवण्यासाठी 2006ची घटना घडवण्यात आली. सुपारी देऊन त्यांची हत्या घडवण्यात आली. म्हणून मी शपथ घेऊन राजकारणात आलो की तुम्ही एक पवनराजे संपवला, मी तुमच्यासमोर दुसरा पवनराजे उभा करीन, असे ओमराजे म्हणाले. माझ्या वडिलांची हत्या केली ती राजकीय द्वेषापोटी केली हे सत्य नाही का? मग मुलगा म्हणून मला वडिलांच्या हत्येचा सूड घेणं आहेच ना? मग तो सूड मी कसा घेणार? लोकशाही आहे त्याच मार्गाने घेणार. ज्यांनी हे नीच कार्य घडवलं त्या लोकांना याची थोडीही लाज असली पाहिजे. तुम्ही माझ्यावर वडिलांच्या हत्येचे भांडवल करतो म्हणून आरोप करता, मग पवनराजेंची हत्या केलीच का?
त्यांना जिवंत ठेवायला हवं होतं, असा सवाल ओमराजे यांनी केला. 8 दिवसांपूर्वीच एका माध्यमाला मुलाखत देताना ओमराजे म्हणाले, माझ्या वडिलांची 2006ला हत्या झाली. 2008 ते 9ला सीबीआयकडे केस वर्ग झाली, मात्र अजूनही त्या केसवर ट्रायल सुरू आहे. माझा धाकटा भाऊ त्यासाठी लढतोय. कधी एक तारीख त्याने चुकवली नाही. तो कायमस्वरूपी कोर्टात असतो. आम्हाला अपेक्षा एकच आहे, अशा प्रकारची कृती पुन्हा कोणी करू नये. निकाल लागावा म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टात 2 ते 3 वेळा गेलो. कोर्टाने मुदतीत निकाल द्या म्हणून सांगितलं, पण तरीही हीच परिस्थिती आहे. आता केस फायनल स्टेजला आहे. सप्टेंबर 2019ला ही केस संपवा असेही आदेश होते, पण अजूनही ती संपलेली नाहीये. लोकप्रतिनिधींच्या बाबतीत अशी अवस्था असेल तर सामान्य माणसांची काय अवस्था असेल? तो केस तरी दाखल करू शकेल का, असा सवाल देखील त्यांनी केला आहे. एका खासदाराची ही हतबलता असेल तर तुमचं आमचं काय होणार? न्यायालयात खरंच न्याय मिळतो का? उशिराने मिळालेला न्याय हा खरंच न्याय असतो का? असे अनेक प्रश्न आता उपस्थित झालेत. विशेष म्हणजे सुप्रीम कोर्टाने लोकप्रतिनिधींच्या संदर्भातील खटले निकाली काढा असे आदेश देऊनही अशी परिस्थिती असेल तर भारतीय न्यायव्यवस्थेवर चिंता वाटावी. हीच भारताच्या न्यायव्यवस्थेची कटू वस्तुस्थिती आहे.